कुंभळकट्टी लक्ष्मी यात्रा उत्साहात, विविध कार्यक्रम, भाविकांची गर्दी. कोगनोळी येथील सुळकूड रोडवरील कुंभळकट्टी येथे लक्ष्मी यात्रा उत्साहात संपन्न झाली. यात्रेनिमित्त मंदिरामध्ये विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन केले होते. शुक्रवार तारीख 2 रोजी सकाळी 7 वाजता देवीच्या मूर्तीला सूरज खोत, अमोल भिवसे, प्रेम जाधव, आविष्कार रणदिवे, शांतीनाथ खोत यांच्या हस्ते पंचामृत अभिषेक व विधिवत पूजन केले. ग्रामस्थांकडून सवाद्य मिरवणूक काढून अंबिल कलश आणण्यात आले. यामध्ये शेकडो महिलांचा सहभाग होता. देवीची ओटी भरणी आदी कार्यक्रम संपन्न झाले. दुपारी महाआरती झाली. उपस्थित शेकडो भाविकांना महाप्रसादाचे वाटप केले. यावेळी पंकज पाटील, दिलीप पाटील, संजय खोत, नितीन खोत, प्रकाश जाधव, कुंथीनाथ खोत, स्वप्नील भिवसे, रामू मजगे, धनपाल मजगे, बाहुबली खोत, प्रकाश खोत, सुनील भिवसे, धनंजय मोनाप, सुजित बाळीकाई यांच्यासह विविध मंडळाचे पदाधिकारी, ग्रामस्थ, महिला उपस्थित होते.